माध्यमातून हा जिल्हास्तरीय शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना वृत्तिनिष्ठ पुरस्कार, वृक्षमित्र पुरस्कार साठीचा हा सोहळा आयोजित केलेला आहे. यासाठी उपस्थित असलेले या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष कोंबे साहेब, या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे साहेब, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय लक्ष्मणराव ढवळे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित या संघटनेचे विविध मान्यवर, सरचिटणीस, त्यांचे विविध पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत करतायत ते आणि ज्यांनी मला आवर्जून बोलवलं, श्री या संघटनेचे सध्याचे अध्यक्ष श्री सुरेश पवार साहेब, माजी अध्यक्ष ज्यांचा विशेष गौरव या ठिकाणी होणार आहे खोदे साहेब, आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होतोय ते सर्व शिक्षक वृंद. खरं तर इतका वेळ ह्या सगळ्या गर्दीमध्ये बसल्यानंतर माझं येण्याचं इथं काय प्रयोजन आणि मी आता काय बोलणार. खरं तर या सोहळ्यासाठी तुम्ही बोलवलं असताना हा सगळा तुमचा सोहळा आहे. यामध्ये सगळ्या शेळ्यांच्या कळपात एखादं वेगळं मेंढरू येतं त्याच्यासारखी माझी अवस्था आहे आणि मी कुठल्या मुद्द्यावर आणि काय बोलणार. खरं तर शिक्षक इतक्या मोठ्या पद्धतीने शिक्षक बघितल्यानंतर मला निवडणुकीची आठवण येते, कारण आम्ही तुम्हाला अगदी आवर्जून आमंत्रण पाठवून आमच्या निवडणुकीसाठी, म्हणजे आम्ही निवडणूक घेतो आणि यांना निवडतो, त्यांच्यासाठी आम्ही तुम्हाला आवर्जून बोलवतो. खरं तर आपली भारतीय संस्कृती ही मातृदेवो भव पितृदेवो भव याच्यानंतर तिसरा दर्जा त्याला देतो तो आचार्य देवो भव. इतका मोठा गौरव या आपल्या शिक्षक वृंदांचा आपल्या संस्कृतीनं पूर्वीपारपासून केलेला आहे. खरं तर शिक्षक शिक्षकाचाच प्राचीन काळामध्ये गुरु होतो आणि गुरुचा आचार्य. खरं तर प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात पुढे जाण्यासाठी एखाद्या गुरुची आवश्यकता असते. तो शिक्षण क्षेत्रातला गुरु असो, राजकीय क्षेत्रातला गुरु असो, प्रशासकीय क्षेत्रातला गुरु असो किंवा कुठल्याही क्षेत्रातला गुरु असो. या आजच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रासमोर या तुमच्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही शासनाकडे विविध मागण्या करत असाल, आपल्या अडचणी जरूर मांडत असाल. हे मांडत असताना शिक्षण क्षेत्रासमोर जी आव्हानं उभी राहिले या आव्हानाचा परामर्श घेणं या ठिकाणी.
आवश्यक आहे. जागतिकीकरणाचं युग येत असताना आणि आपल्या या वेगवान जगात, सोशल मीडियाच्या या वेगवान जगामध्ये आपलं पाल्य, आपला मुलगा, आपला विद्यार्थी या स्पर्धेच्या जगात किती पद्धतीनं ताकदीनं टिकून राहतो हे ज्या ताकदीवर आपण त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला घडवतो याच्यावर अवलंबून आहे. इंग्रजी माध्यमाचं आजकाल जे पेव फुटलेलं आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळा सुरू आहेत, खरं तर माझा एक शिक्षक मित्र मला म्हणाला की जी पोरं, जे मुलं या CET मधून, शासन जे CET घेतं, ज्यांची गुणवत्ता आहे त्या CETतून किंवा आता पवित्र पोर्टल आहे त्याच्या माध्यमातून ज्याची भरती करतं, त्या भरतीमधून ज्यांची निवड होत नाही अशी पोरं, असे शिक्षक त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमात शिकवायला जातात. इंग्रजी माध्यम हे वाईट नाहीये, इंग्रजी माध्यम हे बिलकुल वाईट नाही. जगभरातली इंग्रजी ही ज्ञान भाषा आहे. जगभरातलं जे जे उत्तम उत्तम ज्ञान आहे ते इंग्रजीमध्ये आहे आणि ते आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला नक्कीच आली पाहिजे. परंतु साऊथ, दक्षिणेकडची जी राज्य आहेत या राज्यामध्ये टू लँग्वेज थेरी म्हणजे दोन भाषेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. एक त्यांची मातृभाषा आणि एक जागतिक भाषा इंग्रजी. या दोन्ही भाषा एक प्रथम दर्जाची भाषा म्हणून त्या ठिकाणी ते शिकवत असताना आपल्या पाल्याला तितकीच उत्तमरित्या मातृभाषा आणि इंग्रजी येत असताना त्यांची मुलं IIT, IIM किंवा जगभरातली जी सॉफ्टवेअर कंपन्या तुम्ही बघताय, गुगल असेल किंवा मायक्रोसॉफ्ट असेल, यांचे जे आजचे प्रमुख आहेत ते सगळे साऊथ इंडियन आहेत. तिथं विद्यार्थी त्या शाळेतून तसे घडवलेले आहेत. खरं पाहता शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं जातं, पण आजकाल या दुधाचं फॅट कमी येतंय, फॅट कमी लागतंय, का तर ह्याच्यात भेसळ झाले की काय असं वाटतं. असं कारण शिकवत असताना शिक्षकांना जी आव्हानं येत आहेत, खरं तर शिक्षक हा एक सॉफ्ट टार्गेट आहे. कुणालाही काही बोलायचं झालं तर शिक्षकावर बोलणं हे सोपं आहे, परंतु शिक्षकांच्या मागं किती आपण म्हणू, खरं तर मी लचांडच म्हणेन, इतकी जास्त ते इतक्या योजना आहेत, राज्याच्या योजना वेगळ्या, जिल्ह्याच्या योजना वेगळ्या, केंद्र शासनाचे उपक्रम एवढे, आणि आजच्या काळामध्ये तर ते सेल्फी, त्याचे फोटो टाकणं, ते अपलोड करणं, त्याच्या लिंक हे करणं, मला वाटतं मी तुमच्या मनातलं बोलत असेल, इतकं टाकून टाकून आणि त्याच्यावर ते समायोजन, लेखा, अनुदान वगैरे असतं, वस्ती शाळा असतील काय असतील त्यांना ते 5,000चं अनुदान येतं. त्याचा हिशोब लिहित असताना 5,000मध्ये तो 18% GST लागतो, 900 रुपये त्यातच जातात, त्याचं चेकबुक, वाउचर, त्याचं रजिस्टर, समायोजनचा रिपोर्ट, ह्या सगळ्यात एखादा मास्तर म्हणतो मला 2 दिवस सुट्टी द्या, तेवढ्यात मी घरनं पण खुर्ची आणून देतो शाळेत. मी या ठिकाणी बसलेल्या अधिकाऱ्यांना किंवा लवटे साहेब आहेत, मी म्हणेल की बाबा ज्यावेळी आपण एखादी शाळा तपासायला जातो त्यावेळी त्याचं अनुदानाचा विनियोग कसा केलेला आहे, अंडी, तांदूळ, केळी ह्याचा हिशोब कसा लिहिलेला आहे हे बघण्यापेक्षा त्या विद्यार्थ्याला, त्या ठिकाणी गुणाकार येतोय, भागाकार येतोय, बेरीज येते, वजाबाकी येते, जोडाक्षर येते, कविता म्हणता येतात, गोष्टी सांगता येतात. हे आवर्जून तपासा, हे आवर्जून तुम्ही तपासा. एक दोन रजिस्टरमध्ये इकडं तिकडं झालं तर एक वेळ ते दुर्लक्ष केल्यासारखं चालतंय, परंतु विद्यार्थ्याची प्रगती, त्याची गुणवत्ता ही जर आपण बघितली नाही तर येणारा काळ आपणाला माफ करणार नाही. जाता जाता, कारण इथं इतकं जण बोलणार आहेत, त्यामुळे मी जाता जाता एवढं सांगेन की शिक्षण, आरोग्य आणि शिक्षण हे शासनाचं उत्तरदायित्व आहे. कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेमध्ये हे शासनाचं उत्तरदायित्व आहे. जसं की ज्यावेळी निवडणूक येते, निवडणूक असताना एकाही मतदाराला आपण मतदानापासून वंचित ठेवू शकत नाही. अगदी जंगलातल्या जंगलात जिथं 5-10 मतदार आहेत त्या ठिकाणी देखील आपण आपलं मतदार केंद्र नेऊन लावतो आणि त्याचा मतदानाचा हक्क बजावायला आपण त्याला मदत करतो. तसंच शिक्षण आणि आरोग्य हे आपलं उत्तरदायित्व आहे. हे शाळा बंद करण्याचं किंवा समूह शाळा, क्लस्टर शाळा करून एकंदरीत शिक्षकांची म्हणजे ऑटोमॅटिकली शिक्षक कमी व्हावे किंवा त्यांना जे प्रोत्साहन देणं आवश्यक आहे, भले त्या ठिकाणी एक विद्यार्थी असू दे, तुम्ही बेरीज करत असाल की बाबा एका विद्यार्थ्याची शाळा चालवायला एवढे एवढे पैसे लागत असेल, एवढे एवढे पैसे लागत असेल, त्याच्यापेक्षा दुसरीकडे त्या पोराला पैसे देऊन खाजगी शाळेत शिकवलं तरी ते शासनाला परवडेल, परंतु ते येणाऱ्या काळात देशाला परवडणार नाही. जो समाज निर्माण होतोय ते समाजाला परवडणार नाही. आणि जाता जाता मी एवढंच सांगेन, बर शासन या ठिकाणी असं म्हणत असताना मी शासनावर टीका नाही करत आहे, कारण सरकारी अधिकाऱ्यावर टीका नाही करत आहे. तर मी असं म्हणत असताना की ज्या ठिकाणी विद्यार्थी नाहीयेत त्या ठिकाणी शासन शाळा सुरू करत नाहीये, परंतु ज्या ठिकाणी नागरीकरण होतंय, पुण्यासारखं हिंजवडी आहे, खराडी आहे, या ठिकाणी IT park आहे, या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढत असताना देखील या ठिकाणी शासनानं कुठल्या नवीन शाळा सुरू केल्या आहेत त्या हे माझ्या तरी बघण्यात नाही आणि माझ्या ऐकण्यात नाही. म्हणून त्या ठिकाणी पण विद्यार्थी आहेत. त्या ठिकाणी ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी आरोग्य व्यवस्थेची काय अवस्था होते हे तुम्ही बघितलं. सगळे डॉक्टर आपले दवाखाना बंद करत असताना सरकारी दवाखाने उघडे होते आणि सगळ्या सेवा तुम्हाला सरकारी दवाखान्यात मिळत होता. आज जर खाजगी शिक्षण तुम्हाला परवडत असेल तर ते केवळ आणि केवळ याच कारणामुळे की सरकारी शाळा आहेत म्हणून तुम्हाला खाजगी शिक्षण कमी पैशात मिळतंय. ज्या दिवशी या शाळा संपतील त्या दिवशी खाजगी शिक्षण घेणं सुद्धा तुम्हाला शक्य होणार नाही. तर मला वाटतं की आजच्या या माध्यमातून याच्यातून आपण शिक्षण आणि आपली भाषा ही जोपासण्याचं काम तुमच्या संघटनेच्या माध्यमातून हे होत असेल तर तेच आपण जोपासण्याचा या निर्धार तुम्ही या ठिकाणी करावा. यांचे जे सर्व आजचे सत्कार मूर्ती आहेत, शिक्षक आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि मला बोलवलं त्याबद्दल मी धन्यवाद देतो. Thank you.